तर मित्रांनो, माझ्या आज शाळेत आला भूमी आता. तर मित्रांनो, अर्धा घेतला भूमी नेक्स्ट ना.
pizza बनवायला
तर मित्रांनो, आगती भेटली बमची बाई. तर नमस्कार मित्रांनो, आमच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चाललोय मी शाळेत. शाळेचे कपडे उपडे घाली घेतले ना. तुम्ही वर आलाय मी पट्टा आहे, मा पट्टा घ्यायला आलता मी वर. या पट्टा घाली आणि मग शाळेत नाही गेली मी. न पुढे काय होतं तुम्ही पुरा ब्लॉग पहा आणि चला मग पुढे काय होतं मी सांगतो तुम्ही चला. तर मित्रांनो, माझ्या आज शाळेत आला भूमी आता पाहू शकताय. आणि इकडे आपले सर्व मित्र बसले, हात धावताय सर्व. रितेश भाऊ बी आले आपले, इकडे बसले आपले दोन जण आहे.
Three hours later.
तर मित्रांनो, मी शाळा सुटली आणि मी आता आला घरी. हो, घरी आला का तुम्ही माझ्या काहीतरी करतोय. गहू गहू इंदा चालू आहे. दप्तर टांगी घेतो.
किती वाढला?
आणि शाळेत जायचं ना, शाळेत म्हणजे सुटले त्याच्या क्लिप काय घेवायला नाही भाऊ, यादच राहिली नाही क्लिप. त्या दप्तरात फोन रे गेलता तर काही याद राहिली नाही. आता पुढे काय होतं तुम्हाला सांगतोच मी, पहा मग पुढे. तर मित्रांनो, आता मी शाळेतून आला बघ, कपडे उपडे चेंज करून घेतले आणि आता मी चाललाय घरच्यावर. पण मी शाळेतल्या काही क्लिपा घेवायला नाही भाऊ. शाळेत भरली, शाळा सुटली, त्याच्या काही क्लिपा घेवायला नाही मा ना. का की दप्तरात फोन होता हो, मला यादच नाही फोन दप्तरात आणि क्लिपा घेणार. पुरा शाळेतून येऊन काय बसला तर घरात काढू आणि घरातला घरी आला आणि आता चाललाय मी पतंग उडायला रोजच्या सारखा. आता बी चाललाय. तुम्ही म्हणत असेल चार पाच दिवस झाले तेच ब्लॉक येत आहे पतंगचे, असे काय जाऊ दो. पुढे काय होतं पहा तुम्ही पुढे. चला मग. तर मित्रांनो, आता मी गच्चीवर आला भाऊ पतंग उडायला. पतंग ठेवले मी, पनळी टाकली ना तन तन तर उडवतो पतंग. पुरा मैदान खाली कोणी उडवता, पण मी एक उडे हे सोडतो आता मी. तर मित्रांनो, मी पतंग सोडवली पण ते अटकी गेली. पाहता पुढे अटकी गेली, ते अटकी गेली जडी आणि तोड टाकला मी मांजात. तर जाऊ दे आता, कोण पाहत राहीन त्या पतंगले, तोडीच टाकला ना. आता हे सोडीन मी दोंडोई, हे सोडीन आता मी. तर मित्रांनो, आता मी पतंग काटाय गेली ब. त्या पतंगना काट टाकली मी पतंग. त्या पतंगना घरी तानमध्ये होती मग पतंग डायरेक्ट एकदम टसतीच गेली हो. जाऊ दे आता, मी आता खाली चाललाय. चला मग. चक्री घेतली.
सर्व सामान घे घेतला भाऊ मी आता चालला खाले. पुढे काय तर पुरा ब्लॉक वापर का तुम्ही. मग पाय काटा गेला हो मांज्याना, त्या मांज्यानं माझा पाय काटा गेला. पाहिजे शकतो तुम्ही, तो पाय काटा गेला एकदम, रक्त येईन तळ्यात रक्त. कितला दर्द होतो तळ्यात ते इथला म्हणजे इथला काचारी मांजा लगेच काटला त्यांना. माझ्या पाया काटकी गेला आणि एकदमच नाही गेला, झाडावानी काटा गेला. तर मित्रांनो आता पाहू शकता तुम्ही, वर रात झाली आहे, पुरा अंधारा पडून गेलाय आणि संध्याकाळचे साडेसात वाजता आहे. पाहू शकता मग होऊन ते पा काय करताय तरी मागे pizza चालू बनवाय ना, पा pizza बनवायला काय तो ओन मग ठेवताय आता.
दादा पडला.
आणि इकडे अजून दुसरं याची चालू आहे तयारी, दुसरं pizzaची बनायची तयारी. इकडे ते म्हणते मी बी खाईन का रे, खाशील तुम्ही?
चार मिनिटं लाव की काय?
इकडे मग आई कोणाशी जर फोनवर बोलते लावरा. इकडे आला दिव्या, दिव्या आला, दिव्या आला, दिव्या आला गाडी कुडी बनलास कुडी बारी.
चालेल पाहिजे एक दिवस.
हो रात्री येईन मी आठ एक वाजता. निळ्याक तडी येईन. तो नाही चालतोय का पाहायला फिरायला बाहेर. नाही नाही बोलला रे बाबा. Pizza खायचं जाऊन आडी आता. Pizza कोणतोय घरी?
काम केलू आगुलू हमार दिमाग में।
जाऊ रे भाऊ pizza था, जाऊ रे भाऊ pizza तो पाहिजे शकता रे का
अरे यार तो गिर जान।
असा बनतो pizza. हे या ब्याला एक इकडे, या ब्याला एक खायला पहिले. हे दोन नंबर लावता एवढे.
आता आपलं चीज मेल्ट होत आहे.
हा काय काय
आपलं चीज मेल्ट होत आहे थोडं.
हा हा
पाच मिनिटं लागतील अजून.
हम्म हम्म हम्म
तसं आपण मशीन चालूच केलेलं आहे.
हा हा
बघू शकता तुम्ही, आपण लावलाय दोन मिनिटाचा टायमर.
हा हा
Pizza बनवून निघणार आता.
ओके
मग तुम्हाला देतो खायला छान.
ओके. हे काय उत्सुक झाले खायला हे. अरे
या तयार करू का?
नाही.
करणार नाही आहे. खरं सांग.
तर मित्रांनो, pizza निघतोय बॉम्बचा, निघाला.
झाला.
टाके बो टाकलीत, ठेव ठेव.
नाही व्हायला नाही आणि
आता होतोच आहे. हे pizza बनला आपला. चाल मग.
अरे इकडे नाही.
कटिंग तो कटिंग तो पहले करने दो इसका. कटिंग.
स्टेशन केले रे उमा बोलणं. तर मित्रांनो, अर्धा घेतला भाऊ मी एकटं ना. या दाढी लढायला लाग गेला. लढतोय तर त्याला भेटला नाही तर. जा तिकडे घे, तिकडे भेटे काका देतोय. ते बाहेर भेटी गेला. लढू नको, लढू नको, लढू नको. तर मित्रांनो, आता मी चालला जयदीपच्या घरी. पुढे काय तुमले पुरा ब्लॉग पहा, चला मग. तर मित्रांनो, जयदीपच्या घरी आल्या आता हाडी आगतीची सोय लागते बमची. डिग्या बोलावता आपले. आगतीची सोय झाली नि ज्या गेल्या खुर्च्या गेल्या मधी आणतोय तो खुर्च्या. मी ना त्या सोयीला गेली बोट दालोर बशीन मी. चालू व पेटोय ना. हम्म. पुरा अंधार आहे काय. तर मित्रांनो, आगती भेटली बमची पाहिजे शकताय. इकडे बा मोहितांना पायच ठितेले बरे हे ना. मग का तीस मार्का झाला तुम्ही भेटवली तर. हा काय घेते गेम घरी ना.
जाळीदार.
अय अय, धाव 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 धाव.
ये तू पण ऑनलाईन आहे. ये रे डुक्कर.
तिकडे तर गाणं ऐकतोय आता. आता मी जयदीपच्या वरून आला व आणि आता आपला ब्लॉग बी एंड होतोय. आणि ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.